Nashik शहरात 24 तास OPD बंद ठेवण्याचा निर्णय डॉक्टरांनी घेतलाय. कोलकात्यातल्या महिला डॉक्टरवरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर Nashik मधले डॉक्टर देखील आक्रमक झाले. या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशननं OPD बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत OPD बंद राहील. तर Nashik शहरात मोर्चा देखील काढला जाणार आहे. OPD बंद असल्यामुळे रुग्णांचे मात्र हाल होण्याची शक्यता आहे. देशभरात खरं तर आज IMA कडून OPD बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोलकात्यामध्ये डॉक्टरचा रेप आणि हत्या प्रकरणात हे सगळे डॉक्टर आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशननं आज OPD बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत OPD बंद राहतील. तर Nashik शहरात मोर्चा देखील काढला जाणार आहे. त्यामुळे OPD बंद असल्यामुळे रुग्णांचे मात्र हाल होत असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मोर्चा काढला जातो तर दुसरीकडे OPD बंद असल्यामुळे रुग्णांचे हाल होतात. कोलकात्यातल्या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ IMAनं आज OPD बंद ठेवण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे सध्या देशभरामध्ये डॉक्टर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Nashik शहरामध्ये 24 तास OPD बंद ठेवण्याचा निर्णय आता डॉक्टरांनी घेतलाय. कोलकात्यातल्या महिला डॉक्टरवरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर देशभरात एक संतापाची लाट उसळली आणि देशभरामध्ये सध्या डॉक्टरांचं आंदोलन सुरू आहे, मोर्चा काढला जातो. Nashik मध्ये सुद्धा आज OPD सेवा बंद ठेवली गेली तर दुसरीकडे डॉक्टरांकडून मोर्चा सुद्धा काढला जातो. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. योगेश, खरं तर कोलकात्याच्या घटनेमुळे देशभरामध्ये एक संतापाची लाट आहे, सध्या डॉक्टरांचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. Nashik शहरातली स्थिती सध्या काय आहे?
एक Nashik शहरामध्ये एका बाजूला काल बंदची हाक झाल्यामुळे तणाव निर्माण झालेला असताना आता आज डॉक्टरांनी मूक मोर्चा काढलेला आहे. शालिमार येथील कार्यालय जे IMAचं कार्यालय आहे त्या कार्यालयापासून हुतात्मा स्मारकापर्यंत हा मोर्चा काढण्यात येतोय. या शांती मार्चमध्ये कुठल्याही घोषणा न देता मूक निषेध करत सर्व डॉक्टर आज रस्त्यावर उतरले आहेत. आज पूर्ण Nashik शहरातले जे हॉस्पिटल्स आहेत तिथली 24 तास OPD बंद ठेवण्यात आलेली आहे आणि सर्व डॉक्टर्स ज्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
योगेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Nashik मध्ये सुद्धा आज OPD बंद राहणार आहेत, तर दुसरीकडे डॉक्टरांनी मूकमोर्चा काढल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.
Zee 24 Taas.